Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
फक्त दुधाचा चहा आणि घरगुती इडली सांबर मिळणारं एकमेव हॉटेल म्हणजेच महाबळेश्वर अमृततुल्य हॉटेल. फक्त दुधाचा, कमी साखरेचा, कुल्लड बासुंदीचा अमृततुल्य असा चहा आणि त्याचबरोबर स्वच्छतापूर्ण घरगुती पद्धतीनं बनवलेली इडली सांबर खायची खरं तर मजाच वेगळी. अशा परिस्थितीमध्ये ग्राहकांना जर चविष्ट चहा अल्पदरात आणि इडली सांबर प्लेट फक्त 10 रुपयात मिळाली तर नक्कीच सर्वसामान्य ग्राहकांना आनंदाची पर्वणी ठरेल. असंच एक छोटंसं हॉटेल आहे जिथं पती पत्नी आपला जीव ओतून स्वच्छ व चविष्ट पदार्थ ग्राहकांच्या सेवेसाठी बनवून देत आहेत. पाहुयात सविस्तर माहिती. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील युवक सागर साठे आणि त्यांच्या पत्नी श्रावणी साठे यांनी वडूजमध्ये सिद्धेश्वर कुरोली फाट्यावर महाबळेश्वर अमृततुल्य चहा या नावाचं छोटेखानी हॉटेल एक महिन्यापूर्वी सुरू केलंय. यामध्ये फक्त दुधाचा कुल्लड बासुंदी कमी साखरेचा चविष्ट चहा मिळतो. केवळ चहा ठेवण्यापेक्षा त्यामध्ये भर म्हणून सागर यांच्या पत्नी श्रावणी या गृहिणी असून त्यांना इडली सांबर घरगुती पद्धतीनं बनवायला येत असल्यानं त्यांनी चहाबरोबर इडली सांबर ही हॉटेलमध्ये ग्राहकांच्या सेवेत आणलं. विशेष म्हणजे चहाचे खरकट कप धुण्यासाठी या ठिकाणी गरम पाणी वापरलं जातं, तर इडली सांबर ही साध्या पद्धतीनं कोणताही रंगीत संगीत मसाले न टाकता बनवलं जात असल्यानं ग्राहक ही समाधान व्यक्त करतात. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
महाबळेश्वर चहा.
महाबळेश्वर अमृततुल्य म्हणून चहाचं ठिकाण आहे. आम्ही ते चहा घ्यायला नेहमी येतो इथे. तर हे विदाऊट केमिकल असलेला चहा असल्यामुळे क्वालिटी चांगली याची आणि नवे उद्योजक आहेत, त्यांना सपोर्ट करायसाठी आम्ही येतो इथे.
हे अमृततुल्य हॉटेल, कुरवली रोड फाटा या ठिकाणी मी आता आहे.
आता काय विशेष काय हॉटेलमध्ये?
या ठिकाणी इडली सांबर या ठिकाणी मेनू मिळतो. तो अतिशय स्वच्छ आणि चांगल्या प्रकारे हा मेनू आहे आणि तो कमीत कमी दरामध्ये, जे 10 रुपयेमध्ये ही इडली सांबर या ठिकाणी ग्राहकांना मिळत आहे. आणि त्याचबरोबर या हॉटेलमध्ये अतिशय स्वच्छता चांगल्या प्रकारे असते आणि ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा.
माझं नाव सागर कुंडलिक साठे, सिद्धेश्वर कुरोली. आता इथे एक महिन्यापासून चालू केले आणि आपली महाबळेश्वरला पण एक शाखा आहे.
काय विशेष काय आहे नेमकं तुमच्याकडे?
आपल्या चहामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखर कमी असते, तर जेणेकरून शुगरचे पेशंट वगैरे भरपूर वाढले, त्यामुळे आपण साखर कमी जाईल आणि फक्त दुधाचा चहा बनतो आपला. पाणी वगैरे आपण काही यूज करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कप क्लीन करायला गरम पाणी वापरतो, जेणेकरून स्वच्छतेला अजून प्राधान्य भेटते त्यातून.
आणि चहा बरोबर दुसरा कुठला आयटम?
चहा बरोबर आता आपण एक आठवडा झालं इडली प्लेट चालू केले, ते पण फक्त 10 रुपयेमध्ये. 10 रुपयेमध्ये इडली प्लेटला दोन पीस इडली, सांबर आणि चटणी.
ते इडलीचं ज्ञान कुठून भेटलं?
इडली आमची मिसेस स्वतः बनवते घरीच, घरगुती पद्धतीने आपण बनवतो.
तुमचं नाव काय?
श्रावणी सागर साठे.
तुम्ही गृहिणी आहे?
हो.
तुम्हाला ही इडली बनवण्याची आवड कशी काय झाली?
मी आपल्याला खायला आवडते म्हणून बनवायला शिकले मम्मीकडनं आणि मग विचार केला की आता बिझनेसमध्ये थोडंफार तरी वाढ व्हावं म्हणून त्यांना हेल्प म्हणून सुरू.
तर इडलीमध्ये विशेष काय, चवीसाठी तुम्ही काय करता?
विशेष असं म्हणजे नॉर्मली जे फर्मेंटेशन ती चांगली झाली का म्हणजे इडली चांगली होते. फक्त तीच एक प्रोसेस असते आणि आपली घरगुती प्रकारेच आपले सांबार असते, चटणी असते, काही केमिकल यूज होत नाही, काही सुद्धा नाही.
आता महिलांना वडूजमध्ये भरपूर खवय्या महिला आहेत खाणाऱ्या, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल की बाबा इडली का खावी किंवा स्वच्छ इडली का खावी?
याच्यामध्ये तेलाचं वगैरे प्रमाण नाही, तेलकट नाही, तेल विरहित असतं ना.
तेल नाही किंवा सांबर घट्ट करायला कुठल्या प्रकारचं पीठ वगैरे दुसरा वापर केला जात नाहीये. आपला ओरिजिनल आपलं जे डाळी आहे तीच वापरली गेली आणि त्याच आपली शुद्ध पद्धतीने बनवले.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.